नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर अखिल भारतीय मराठा महासंघ पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस विक्रमबाबा पवार यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही निरेहून सर्व आमची टीम घेऊन आलो आहे आणि त्यांचा वाढदिवस साजरा करताना आम्हाला खरंच आनंद होतो आहे या गोष्टीचा की पुणे जिल्ह्यातलं एकमेव असं नेतृत्व आहे की ज्या माणसाकडं संयम आणि ज्या प्रत्येकाला म्हणजे एखादा रागात जरी आला तरी त्याला कसं समजावून सांगायचं. कारण माझंच दोन वेळा मी स्वतः राजीनामा दिलेला असताना त्यांनी मला इतकं पटवून दिलं आणि मला त्या राजीनाम्यापासून परावृत्त केलं. खरं तर ते गुरु ठिकाणी मी मानतो, कारण मराठा महासंघात एक आक्रमक चेहरा चालत नाही. प्रत्येक गोष्टीला संयम लागतो, प्रत्येक गोष्टीने विचारपूर्वक पुढं क हे करायचं असतं किंवा दुसऱ्याला समजून सांगणं हे आमच्याकडं स्किल कमी होतं. पण विक्रमबाबांच्या सान्निध्यात आल्यापासून त्यांनी जे जे मार्गदर्शन केलं त्या त्यामुळं आज मी निरा शाखेचा अध्यक्ष असताना त्याच्यानंतर मी तालुका उपाध्यक्ष झालो, जिल्हा उपाध्यक्ष झालो आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मला अण्णासाहेब पाटील महामंडळावर पुणे जिल्हा समन्वयक म्हणून नेमणूक त्यांनी केली. हे करत असताना आदरणीय गुलाबदादा गायकवाड असतील, राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे साहेब असतील, यांचं नेतृत्व खरोखर मराठा समाजासाठी एक योग्य दिशेनं जाणारं किंवा एक व्यवस्थित पर्याय निवडून किंवा आजही बघा मराठा समाजासाठी तळमळीचा कार्यकर्ता जे राजेंद्र कोंढरे साहेब आहेत त्यांचा विचार, त्यांनी जो अभ्यास केला आहे मराठा समाजाची इत्थंभूत माहिती आणि मराठा समाजाविषयी स्वतःला वाहून घेतलेला कार्यकर्ता. आज खरं तर ते मंत्री पदावर असते, खासदार असते, आमदार असते, पण सर्व पदावर लात मारून आम्ही संघटना बऱ्याच कार्य संघटनेच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही राजकारणात गेल्याशिवाय मराठा समाजाला न्याय मिळणार नाही, पण तरीही ते ऐकत नाहीत. पण त्यांच्याकडं आम्ही वारंवार हीच मागणी करणार की बाबा तुम्ही सत्तेत असला, सत्तेशिवाय शहाणपण नाही असं म्हणतात. खरं तर मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, माझी तेवढी उंची नाही की कोंढरे साहेबांना आपण सांगू शकू, तरी एक कार्यकर्ता, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांना परत माझी ह्या विक्रमबाबा पवारांच्या वाढदिवसा दिवशी विनंती आहे की तुम्ही राजकारणात आल्याशिवाय तुम्हाला किंवा मराठा समाजाला तुम्ही अजूनही न्याय देऊ शकणार नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे. फक्त एकच आहे की तुम्ही समाजाच्यासाठी जो अभ्यास करताय, जी मतं मांडताय, मग आर सारथी योजना असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, या माध्यमातून आजपर्यंत मराठा समाजाचे बरेच उद्योजक घडवले.
आणि त्या सर्वांच्या ह्या सर्वांच्या म्हणजे गुलाबदादा गायकवाड असतील, विक्रमबाबा पवार असतील किंवा ह्यांच्या माध्यमातून मीही ज्यावेळेस मला अण्णासाहेब पाटील महामंडळावर घेतलं तर मीही निरेतल्या मराठा समाजातल्या पंचवीस ते तीस लोकांना अण्णासाहेब पाटीलमधून कर्ज प्रकरणं करून दिली. आज त्यांचे स- उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालू आहेत. तर आज त्यांच्या वाढदिवसाचं अभिष्टचिंतन तर करतोच, पण त्यांनी आम्हाला असंच मोलाचं विक्रमबाबा पवार यांनी मोलाचं मार्गदर्शन करत राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि असेच आमचे गुरुवर्य राहो. आणि जिथं आमचा आक्रमकपणा आहे तिथं त्यांनी शांत स्वभावाने आम्हाला जे जिंकलं किंवा आम्हाला जे मार्गदर्शन करतात ते असंच चालू राहावं हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज एक महान कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त येण्याचा योग आम्हाला येथे लाभला. त्याच्याबद् त्या त्याच्याबद्दल मी प्रथमतः सुभाषदादा दादा जेधे यांचे धन्यवाद मानतो की आज आपण पाहतोय समाजात राजकारणासाठी स्वार्थासाठी वाहून जाणारी माणसं पाहिली, परंतु आज विक्रम बाबा पवार हे मराठा समाजाचा काय फायदे आणि त्यासाठी आपण काय केले पाहिजेत ह्याच्यावर ॲनालिसिस करतात कोंढरे साहेबांबरोबर, आणि त्यांना सहकार्य म्हणजे जेधे साहेबांचं पण आहे त्याच्यात. आणि हे सहकार्य करत असताना समाज कुठंतरी चांगला घडला पाहिजे, चांगला पुढं आला पाहिजे. पुढचं पाऊल हे एक पुस्तक कोंढरे साहेबांनी त्या दिवशी आम्ही एका कार्यक्रमात पाहिलं तर खूपच छान, म्हणजे छोटे मोठे उद्योगसुद्धा करून तुम्ही जगू शकता, पुढे जाऊ शकता. आज दिवसानुदिवस मराठा समाजाची परिस्थिती बिकट होत चालली, त्या बिकट अवस्थेतून पुढं रस्ता कसा काढायचा, थोडीफार शेती राहिली आहे, शेतीसुद्धा आता निघून चाललेली आहे. भांडवलदारांनी राज्यकर्त्यांनी पूर्ण पूर्णपणे समाजाची फसवणूक केलेली आहे, तर ह्याला कुठंतरी न्याय द्या द्यावा असं आत्ता जे जेधे साहेबांनी सांगितलं, तर मलाही असंच वाटतं की आता समाजकारण आणि राजकारण हे दोन्ही एकत्रित आणलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला न्यायसाहेब मिळेल. आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे राहू, कारण तुम्ही निस्वार्थीपणे काम करताय, त्याग त्यागवादी जीवन जगताय आणि हे त्यागवादी जीवन जगत असताना तुम्हालाही न्याय मिळावा, तुम्हीही समाजाचे एक नेतृत्व करावं, प्रथम नागरिक म्हणून तुम्हालाही आम्ही स्वीकारायला तयार आहे. कारण आज पाहतोय आपण सर्व राज्यकर्ते, आज जरांगे साहेबांचं सुद्धा आंदोलन एवढं फार मोठं झालं, परंतु अद्याप आपल्याला न्याय मिळालेला नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही ॲडमिशन घ्यायला गेलो काल आमच्या भाच्याचं, त्यावेळेस आम्हाला कळालं की आपल्याला एका मार्काने आमचं ॲडमिशन जाते, मग आम्ही आरक्षण का मागू नये? एका मार्कासाठी जर आरक्षण जात असेल आणि त्या विद्यार्थ्याचं आयुष्याचं नुकसान होत असेल तर कुठंतरी तुम्ही राजकारणात येऊन आम्हाला न्याय देताल अशी आशा बाळगतो. परंतु तुमच्या ह्या कार्याला, समाज कार्याला मी मनापासून व्यक्त होतोय. बुडता हे जन न देखे डोळा म्हणूनही आला या कळवळा.
तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या ओवेप्रमाणे तुकारामांचे संस्कार घेऊन हा मराठा महासंघ आज पुढं चालला आहे आणि त्या संस्कारांना तुम्हाला हे ज जनता बुडताना दिसते तर ते बुडू नये, वाहून जाऊ नये समाज, कुठंतरी समाजाला न्याय मिळावा ह्या भावनेने आज मराठा महासंघ काम करतोय आणि सगळ्याच जाती धर्माचं काम आपण करावं ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शैलेंद्र दत्तात्रय पवार, सध्याला अखिल भारतीय मराठा महासंघाच्या दौंड शहराच्या अध्यक्षपदी काम करत आहे. आणि ह्या समाजाच्या काम करत असताना आमचे नेतृत्व, युवा नेतृत्व त्यावेळेसपासून गेले पस्तीस वर्षापासून विक्रम बाबा पवार हे नेतृत्व करत आहेत. त्यांनी जे काही समन समन्वय साधला आहे ज्येष्ठांचा आणि युवकांचा, त्याच्यामुळं आज आमच्या दौंड शहर आणि तालुक्यातली बॉडी खंबीरपणे उभा आहे. त्यांचं वागणं आणि संयमपणे ज्याप्र संयम ज्याप्रमाणे ठेवतात त्याप्रमाणे ठेवणं आज संघटनात एक मजबूत करणे करण्यासाठी एक माणूस गरजेचा असतो. तो माणसाचा एक मोठा पाया आज आमच्या त्या रूपाने आम्ही त्यांच्याकडे पाहतो. ह्या काम करत असताना मराठा असताना एक अ अहंकार न बाळगता अभिमान बाळगून सर्व धर्माच्या मित्रांना सोबत घेऊन मराठा संघाच्या कार्यक्रमाला ते कार्य करत असतात. हे सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे की एक समाज आहे आणि त्या समाजात भगवच घ्यायचं आणि बाकीच्या समाजाला नावं ठेवायचं असं न करता त्यांचे मागासवर्गीयापासून मुस्लिमपासून ख्रिश्चन मित्र आहेत की जे आजही कार्यक्रमाला आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून करतात. एवढं मोठं ताकद निर्माण करणं, मित्रामध्ये करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि गेली पस्तीस वर्ष सातत्याने म्हणजे शालेय जीवनापासून ते हिंदुत्वापासून ते मराठा महासंघाचे कार्यरत करत आहेत. त्या त्या अंग अनु अनुषंगाने ते कुठल्याही प्रकारचं माघार त्यांच्याकडनं कार्यक्रम करताना नसती. आर्थिक असू, शारीरिक असू, मानसिक असू, या सगळ्या गोष्टीला ते नेहमी समर्थपणे पेलतात आणि कार्यक्रम यशस्वी करतात. दोन दिवसात एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन आखतात आणि आम्हाला त्या कार्यक्रमाचं नियोजन करायला सांगतात. आम्हाला अक्षरशः टेन्शन येतं, पण कर रे हाय रे कर रे हाय असं करून त्या कार्यक्रमाचं उत्कृष्टपणे नियोजन करून जिल्ह्यात नाव होईल असं कार्यक्रमाचं नियोजन त्यांच्या हस्ते होत असतं. असा स्वाभिमानी आणि एक धडारू नेता जो आमच्याकडं आहे, हे आमचं अष्टपैलू व्यक्तिमत्व असल्यामुळं आम्हाला खरं आम्हाला काहीच काम करत करता करायची गरज नाही. पंच्याहत्तर टक्के कामाचा गाडा हे विक्रम बाबा पवार प करत असतात. हार्डवर्क टोटल ते करून स्मार्ट वर्क फक्त आमच्याकडे सोडतात. हा त्यांचा मोठेपणा घेण्यासारखा आहे. प्रत्येक वेळा आमच्या ह्या दोन्ही फळीमध्ये जे जुनी माणसं आणि नवीन माणसामध्ये नेहमीच वाद कुठं नसतात, म्हणजे अजित पवार शरद पवारपासून ते खाली असतात. तसं हे सामान्यपणे जपण्याचं काम बाबा बाबा पवार इतकं कुशलपणे करतात की त्याच्या शब्दात सांगणं योग्य नाही आहे. तरी या तुमच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेटायला आलेले निर्यातील आमचे सगळेच समन्वयक असतील, मराठा महासंघाचे काम करणारे असतील किंवा इतर समाजाचे काम करणारे असतील, आज खास निर्यावरनं त्यांना शुभेच्छा द्यायला आल्यात, ही त्यांच्या कामाची पावती धरायला हरकत नाही आहे. मी यांच्या ग्वाहीनी त्यांच्यासमोर सगळ्यांच्या वतीने त्यांना अभिष्टचिंतन देतो आणि त्यांची साथ, त्यांचा आशीर्वाद मला नेहमी लाभो आणि त्यांच्यानं जी काही समाजाची सेवाचा जो वट त्यांनी घेतला, त्या वरून घेतला, त्याच्यामध्ये माझाही हातभार नेहमी लागो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.